राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata. Kolhapur जिल्ह्यातील आदमापूरचे प्रसिद्ध संत बाळूमामांची पालखी गेल्या 8 दिवसापासून राहता तालुक्यात वास्तव्याला. गेल्या 8 दिवसापासून केलवड येथे बाळूमामांची पालखी व बाळूमामांची मेंढरं वास्तव्याला होते. 1 मार्च रोजी बाळूमामांच्या मेंढरांचं व बाळूमामांच्या पालखीचं स्वागत अस्तगाव येथील नागरिकांनी केलं. बाळूमामा 19व्या शतकातील प्रसिद्ध संत होते. त्यांचा जन्म बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी येथील अकोळे येथे झाला आणि त्यांची समाधी कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापूर इथं आहे. बाळूमामांनी केलेल्या चमत्कारिक घटनांच्या आख्यायिका आजही सांगितल्या जातात. बाळूमामांची मेंढरं आणि त्यांची पालखी ही संपूर्ण Maharashtra मध्ये भ्रमंती करत असते. बाळूमामांची पालखी आणि त्यांचे सेवेकरी गेल्या 2 दिवसापासून अस्तगाव येथे मोकळ्या माळावर मुक्काम आहे. त्यामुळे हजारो भाविकांनी इथं दर्शनासाठी गर्दी केली आहे. अस्तगाव इथं पहिल्या दिवशी 3500हून अधिक भाविकांनी पालखीचं दर्शन घेतलं. पालखी क्रमांक 1चे कारभारी विठ्ठल यांनी या पालखीविषयी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत अस्तगाव या गावामध्ये. अस्तगावच्या रस्त्याच्या कडेला असलेल्या एका मोठ्या प्लॉटमध्ये आज बाळूमामाच्या मेंढरांचे या ठिकाणी ग्रामस्थांनी मोठं स्वागत केलंय. गेल्या 7 दिवस या ठिकाणी मेंढर राहणार आहे. खरं तर मागच्या आठवड्यामध्ये केलवड या ठिकाणी ह्या मेंढरांचं जंगी स्वागत ग्रामस्थांनी केलं आणि ग्रामस्थांनी त्या मेंढरांचे आशीर्वाद या ठिकाणी घेतले. आज जर आपण बघितलं तर जवळजवळ 3000 मेंढर या ठिकाणी आता 8 दिवस मुक्कामाला आहेत. अस्तगाव असेल, बाभळेश्वर असेल, राहाता असेल, येथील नागरिकांनी या बाळूमामाच्या मेंढरांचे दर्शन घेण्यासाठी नक्की यावं. ही गेले 7 दिवस या ठिकाणी राहणार आहेत. याचं काय सत्व आहे, काय महत्व आहे नेमकं? या ठिकाणी अनेक भाविकांच्या ठिकाणी मोठी गर्दी होत असते, काय सांगाल याबद्दल?
प्रत्येकाची एक श्रद्धा आहे. बाळूमामापाशी गेल्यानंतर, एक बाळूमामाचे बकरे राखल्यानंतर म्हणा किंवा बाळूमामाचा भंडारा खाल्ल्यानंतर आपली जी व्यथा आहे किंवा दुःख ते दूर होते. आणि बाळूमामाच्या सेवे केल्यानंतर, बाळूमामाच्या बकऱ्याची सेवा केल्यानंतर अनेक दुःखी कष्ट व्याधीग्रस्त लोकांचे आजार वगैरे नाहीसे झालेले आहेत. हे प्रत्येक भक्ताची एक श्रद्धा आहे की बाबा त्या बाळूमामाच्या सेवेतून आपलं कुठतरी एक उद्धार व्हावा, आपलं कुठतरी कल्याण व्हावं, म्हणून प्रत्येक जण मामाची सेवा करतोय. आणि ज्या ज्या गावामध्ये मामाची पालखी जाते ते त्या गावातले लाखो भाविक भक्त, हजारो भाविक भक्त आरतीला, महाप्रसादाला उपस्थित राहतात. आज बाळूमामा देवस्थानच्या 18 पालख्या आहेत. 18 पालख्यापैकी सुरुवातीची 1 नंबरची पालखी ही, ह्या पालखीचे मेन कारभारी हे आदमापूर गावचे पाटील कारभारी म्हणून आहेत.
आणि ह्या गावात काल आपली दुपारी पालखी आली. मोठ्या उत्साहामध्ये वाजत गाजत डॉल्बीच्या गजरामध्ये लोकांनी नियोजन केलं. साधारण 7 दिवसाचं नियोजन या गावातल्या लोकांनी केलेलं आहे. आमच्या पालखीला जवळजवळ आता 2-2.5 हजार बकरे आहेत, लहान मोठे धरून 2,500 बकरे आहेत. एक घोडा आहे, गाय आहे आणि ट्रॅक्टर वगैरे, बाळूमामाचा रथ, ह्या अशा पद्धतीने सिस्टम असते. हो, सर्व म्हणजे भाविक भक्ताच्या सहकार्यातून हे जे चालला जातो. ज्या गावात चाऱ्याची व्यवस्था असेल किंवा ज्या गावाची भावना असेल की आमच्या गावाला बाळूमामाची पालखी यावी, अशा ठिकाणी पालखी जाते. लोक आमंत्रण देतात किंवा जर एखाद्या वेळेस आमंत्रण नाही झालं तर आपण पुढच्या गावामध्ये जाऊन ते नियोजन करतो.
ही पालखी 7 दिवस अस्तगाव येथे मुक्कामी असणार आहे. या पालखीचं व बाळूमामांच्या मेंढरांचं जास्तीत जास्त भाविकांनी दर्शन घ्यावं असं आवाहन अस्तगाव ग्रामस्थांनी केलं आहे.
बाळूमामाची पालखी क्रमांक 1 या ठिकाणी अस्तगाव शिवारामध्ये आलेली आहे. असे एकूण 19 पालख्या या ऑल Maharashtra इतर राज्यामध्ये सुद्धा आज त्यांचं मार्गक्रम चालू असतो. या ठिकाणी येणारे भाविक मनोभावाने बाळूमामा सेवा करतात. तसं इथं कोणत्याही प्रकारची देणगी न स्वीकारता तरी अन्नदान हे मोठ्या उत्साहावर स्वकुशन स्वभावने लोक त्या अन्नदानासाठी या ठिकाणी खर्च करतात.
स्वभावनेने
त्याचप्रमाणे या मेंढी माऊलीची संख्या जी आहे ही प्रत्येक पालखीमध्ये 2,500-3 हजाराच्या आसपास प्रत्येक पालखीमध्ये. तसंच मग प्रत्येक दिवशी जेवणाची वेळ, काही वेळेस आमटी भाकर असतात. आज बुंदी स्वयंपाक आहे, बुंदी मसाले भात, लापशी कढी भात असतो, लापशी आमटी भात असतो. तसंच आज या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम सुद्धा ठेवण्यात आलेला आहे आणि सर्वांनी या ठिकाणी दर्शनाला यावं ही या बाळूमामा भक्तांतर्फे आम्ही या आग्रह निमंत्रण या ठिकाणी करतो, भावना व्यक्त करतो.
बाळूमामाची पालखी आज आमच्याकडे काल आलेली आहे. आज दुसरा दिवस असून सर्व भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा ही आमची विनंती. तसेच महाप्रसाद जो आहे तो सर्व स्तरातील कुठलाही म्हणजे सर्व आमच्या गावातले जाती धर्माचे सर्वांचं योगदान आहे. कुणीही एक जण पंगत देत नाही, मग सगळे सगळ्या प्रसादासाठी सगळे सगळे सहकार्य करतात. ही खूप आमच्याकडून आम्ही आभारी मानतो त्यांना. तसेच दररोज कमीत कमी 1000 ते 1500 पब्लिक येऊन देवाचं दर्शन घेतात.
बाळूमामांची पालखी आम्ही कालपासून आमंत्रित केली आस्ता गाव येथे आणि सर्व गावाने आम्हाला खूप सहकार्य केलं. पूर्ण जाती धर्माच्या लोकांनी याच्यात मतभेद कोणत्या गोष्टीचे नसतात. साधारण काल आमची 3000पर्यंत पब्लिक झाली, आज 5000पर्यंत होऊ शकते अशी आमची वाली तयारी आहे. आणि मामांची श्रद्धा असल्यामुळं कुठल्या प्रकारचं आम्हाला 1 रुपयाचं सुद्धा काही कमी पडत नाही आणि मामा बरोबर करून घेत असतात.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा. माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.